नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं YouTube channel Omkar official YouTube channel. Welcome to blog. आणि आज कुठल्या प्रकारचं ब्लॉगिंग नाही आहे, तर आज कुठल्या प्रकारचं कंटेंट नाही, तर आज एक असा वेगळा कंटेंट आहे, असा एक वेगळा व्हिडिओ आहे आपण बनवतो आहे. तो म्हणजे की एका कार्यक्रमाला गेलो होतो आणि निवेदक किरण खोत सर यांचा कार्यक्रम होता. खूप म्हणजे बोलतात ना, खूप दिवसाआधी कार्यक्रम झालेला आहे आणि पण आपलं महत्भाग्य की कार्यक्रमामध्ये आपण हा व्हिडिओ शूट करून ठेवला, कारण की जेव्हा हा कार्यक्रमामध्ये हे गाणं वाजत होतं की तेव्हा म्हणजे अक्षरशः अंगावरती शहारे आले होते. एवढं एक उत्स्फूर्तपणे ते गाणं, त्या गाण्याचं सादरीकरण होतं. जय जय महाराष्ट्र गीत हे गीत महाराष्ट्र गीत, त्याचप्रमाणे राज्यगीतासुद्धा याला दर्जा भेटला आहे. आणि बघायला गेलात तर प्रत्येक कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र गीत झाल्याशिवाय, जय जय महाराष्ट्र गीत झाल्याशिवाय सांगता कधी होत नसते. आणि तेच गीत अशा प्रकारे एक वेगळ्या प्रकारे सादरीकरण आपले किरण खोत सर यांनी केलेलं आहे. तर आपण ते क कॅमेऱ्यामध्ये शूट केलं आणि आज म्हटलं तुमच्यासमोर दाखवतो. तर कसं वाटतं हे गीत, आधी पहिल्यांदा तुम्हाला ऐकवतो ते कसं वाटतं नक्की सांगा. आणि चला जास्त वेळ नाही घेत आहे, ते पहिल्यांदा गीत बघूयात आणि कशा प्रकारे सादर केलं आहे ते.
गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, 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 गर्जा महाराष्ट्र माझा. रसिक हो, नेहमीच आपण हे महाराष्ट्राचं गीत गात आलोय, ऐकत आलोय, पण या पहिल्या कडव्यात भीमथडीच्या तटाला या यमुनेचे पाणी पाजा अशी एक ओळ आहे. या ओळीविषयी विशेष सांगतो. महाराजांना त्यावेळी घोडदौड करायला लागायची आणि त्यामुळे सगळ्यात महत्वाचा असायचा तो अश्व, तो म्हणजेच घोडा. हा घोडा तगडा असेल तर घोडदौड रपेट चांगली होते. निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, फ्रेंच, पोर्तुगीज आणि डचांना शह द्यायचा असेल तर आपलं घोडदळ चांगलं असायला हवं. आणि म्हणून प्रत्येक बिझनेसमनचा आयकॉन आहे आपले छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी त्यावेळी इम्पोर्ट केलंय. काय इम्पोर्ट केलंय बघा, आफ्रिकन घोडे जे ज्यांना तट्ट म्हटलं जायचं ते महाराजांच्या घोडदळात होते. आणि त्यामुळे ज्यांचा बेस मजबूत त्यांचं निशाण, त्यांचा भगवा नेहमीच फडकत राहणार. रेवा, वरदा, कृष्ण, कोयना, यमुना, गोदावऱ्यांचं पाणी अखंड वाहत असणाऱ्या या महाराष्ट्रात जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून महाराष्ट्रापर्यंत यायचे, विचार करा काय प्रवास असेल. आणि म्हणून या नदी, या समुद्राचं, या अरबी समुद्राचं पाणी चाखणारे माझे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना महाराज म्हणून चालणार नाही, ज्यांच्याबद्दल आपण नेहमी अदबीनं आणि सन्मानानं आरोळी देताना म्हणतो, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमान योगी जाणता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचं एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. आणि म्हणून त्या घोड्यांना भीमतडीच्या तट्टानया, भीमतडीच्या तट्टानया यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराजांवर चाल करण्यासाठी अलाउद्दीन खिलजी सारखे मोठे मोठे संकट निर्माण करणारे हिंदुस्थानवर जसे चालून आले होते, आई जिजाऊंनी महाराजांना सांगितलं, शिवबा, आपल्या मराठी मातीत आपल्या माता भगिनींची अब्रूची लंतरं लुटली जात आहे, कापून काढ एका एकाला आणि दाखव मराठ्याचं रक्त तुझ्या धमन्यांमध्ये वाहत आहे. रायरेश्वराची शपथ घेतली आणि आई जिजाऊंना शब्द दिला, छत्रपती बनूनच राहू आणि शिवाजी अर्थात शिवनेरीवर जन्माला आलेल्या या शिवाईचं नाव मोठं करू. आणि म्हणून प्रत्येक मराठा काय म्हणतो, भीती आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, भीतीने आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. आसमानाच्या सुलतानीला तलवारींची गरज नाही, आम्ही नुसते बोललो तरी ते कार पडतील अशा आमच्या जबाब देणाऱ्या जिभा आहेत. आमच्या दऱ्याखोऱ्यात सह्याद्रीच्या कडे कपारीत जेव्हा आमचा सिंह गरजतो त्या सिंहाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून आज गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. या महाराष्ट्राला काबाड कष्ट करण्याची सवय आहे. दारिद्र्याच्या उन्हाची आम्हाला भीती नाही. निधड्या छातीनं आणि पोलादी मनगटानं आम्ही नेहमी फिरत होतो, फिरत आहोत आणि फिरत राहणार. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ शिवसेनी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, इंधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली तेही तख्त राखला महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र. सगळ्यांनी गा. गर्जा महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
तर मंडळी, मला वाटतं आता तुम्हाला ते गीत नक्कीच आवडलं असेल तर एक लाईक बनतो. आपलं महाराष्ट्र गीत आहे, जय जय महाराष्ट्र, आपलं राज्यगीत, त्या गाण्यासाठी एक लाईक तर आला पाहिजे, सादरीकरणासाठी एक लाईक आला पाहिजे. कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला ते कसं वाटलं आहे गाणं, कसं सादरीकरण कसं होतं ते नक्की सांगा. आणि नवीन अशा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण की नवनवीन असे व्हिडिओ मला तुमच्यासमोर आणायला खूप बरं वाटेल. चला.